sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील कंत्राटी महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे राजेंद्र बळीराम गावडे या रुग्णाचा मृत्यू झाला आहे. या रुग्णाची प्रकृती गंभीर असताना प्राथमिक तपासणीनंतर घरी पाठवले. रुग्ण घरी पोहोचताच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी घेराव घालत माणसाचा जीव गेला, त्याला जबाबदार कोण, त्यांना आधार कोण देणार, झालेले नुकसान कसे भरून काढणार, यासह विविध प्रश्न विचारत जोपर्यंत नुकसान भरपाई मिळणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
नंतरचा विषय, पण मॅडमांनी का हे असं करण्यामागचं कारण काय?
डीएमओ कुठे? बोलून
त्यांना मी आता जवळ अर्धा तास बोलवते, ते अजून येत नाहीयेत पुढे.
बोलवा ना त्यांना, समोर बोलवा.
तर आता या याचं काय करायचं मला तुम्ही सांगा.
नाही, ऍक्शन करणार आपण. ही ही मोस्ट
तुम्ही ऍक्शन सर, तुम्ही ऍक्शन करणार नाही, नाही तुम्ही ऍक्शन करणार मान्य आहे, तुम्ही तिला सस्पेंड करा.
ऍक्शन घेऊन ते भरून येणार आहे आता.
बरं, आज त्या मुलांना त्याचा बाप नाही सर, त्याची जबाबदारी कोण घेणार, काय करणार? बरं, चुकी सरळ सरळ चुकी दिसते या गोष्टीची.
नाही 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 चुकी, गंभीर गंभीर चुकी आहे. जर दोन दिवस जर पेशंट असून जर त्याला इंडोर नाही ठेवलं,
बरं, आता सुद्धा एवढं करून छत्तीस जण त्यांना सांगतात सोमवारी या. हे काय घरी का पाठवलं, त्याला घरी पाठवलं, सोमवारी तुम्ही या म्हणून सांगताय,
तो घरी गेला, घरी गेला नाही. परत त्या छत्तीस हजार प्लेटलेट मध्ये ते छत्तीस हजार प्लेटलेट वाढणार कसे, ह्याचं काय तुम्ही त्या कागद कुठे कागद त्याच्यात औषध काय दिलंय की
काहीच नाही.
तुम्ही त्याचे छत्तीस हजार प्लेटलेट रिकवर कसे करायचे?
बरं, एक गोष्ट अशी आहे साहेब, निदर्शनास आणली आहे. जर या मॅडमांनी तो तपासला, पेशंट तपासल्यानंतर पेशंटची कंडिशन समजल्यानंतर सुद्धा आपल्या वरिष्ठांना ती का सांगत नाही? आपण कुठच्या आधारे डिसिजन घेतला त्यांनी?
बसा ना, बसा बसा.
आपण जो रेफर केला त्यांनी, सॉरी तिला डिस्चार्ज दिला, घरी जायला सांगितलं, हे त्यांनी कुठच्या याच्यावर सांगितलं?
तुम्ही पेशंट बघितला ना मॅडम, मला सांगा तुम्ही की आपल्याकडे फिजिशियन आहे, आपले जे एम एस आहे ते एम डी मेडिसिन आहे, आणि तुम्हाला कुठलाही रुग्ण ज्या टायमाला आपल्याला अस्वस्थ वाटतो की ज्या टायमाला क्रिटिकल कंडिशनमध्ये वाटतो, तर आपण जनरली ओपिनियन घेतो. आता बाहेरला तर आपण टेलिमेडिसिन पण चालू केलेलं आहे, तर तुमचे स्वतःचे वर्किंग एम एस मेडिसिन आहेत ना, मग त्यांना सांगितलं नव्हतं का एम एस सरांना तुम्ही? हे इथं बघा, काउंट तुम्हाला छत्तीस आहे, प्लेटलेट रेड पेन दिलेला आहे, रेड पेन दिलेला आहे.
दिसतंय त्याच्यावर सरळ.
तुम्हाला डिस्चार्ज करायला काय प्रॉब्लेम होता?
हो
नाही, तुम्हाला ऍडमिट करायला काय प्रॉब्लेम होता? हा, इंडोर केलं नाही तुम्ही.
साहेब, हे मेडिसिन त्याला दिलेलं आहे. हे दोन मेडिसिन तुमच्याकडे पण नाही, मागून घेतलंय.
पण मागून घेतलंय.
आणि पेशंट मॅडम सार सर काल मॅडम सांगतात त्याचा पन्नास बीपी होता तेव्हा तू त्याला ऍडमिट करायचं आहे. असा पेशंट कालच पाठवायचा नाही.
हंड्रेड सिक्स्टी होता, मग त्याला अर्धा तास लागला, मग टू हंड्रेड सेवन्टी केला. नंतर सरांनी टू हंड्रेड आणि सांगितलं उद्याला लॅब होती.
नाही, ठीक आहे ना, पण मला काय म्हणायचं तुम्हाला, हे बघा, पहिला गोष्ट आपण ज्या टायमाला आपल्या मेडिकल फील्डमध्ये एखादा पेशंट क्रिटिकलमध्ये चालला तर आपण सिनियरला कॉल करतो.
तुम्हाला क्लिअर
तुमचे एम एस हे एम डी मेडिसिन आहेत, जिल्ह्यामधले दुसऱ्या सेंटरचे लोक त्यांचं ओपिनियन घेतात, यांचं ओपिनियन दुसरे लोक घेतात, सावंतवाडीचे लोक घेतात, वेंगुर्ल्याचे घेतात. तुम्ही का नाही घेतलं मग? तुम्हाला माहित होतं की आता हा रेड पेन आहे म्हणजे तुम्हाला प्लेटलेट काउंट खाली आहे एकदम. आणि मेडिसिनचं काय इश्यू होता? मेडिसिन का बाहेरून सांगितलं?
बाहेरून नाही सांगितलं.
पेशंट हा वास्तविक पाहता ऍडमिटच करणं गरजेचं होतं, क्रिटिकल क्रिटिकल केअर होती त्याची, त्याला ऍडमिट करणं गरजेचं होतं, त्याला ऍडमिट नाही केलं.
शंभर टक्के ऍडमिट करायचं आहे, शंभर टक्के. पण मी काय म्हणतो सर, त्यांना असं का वाटलं की यांना इन्फॉर्म न करण्या एवढं का वाटलं? काय प्रॉब्लेम काय आहे?
किती ऐकत नाही त्या डॉक्टरांनी सांगितल्यानंतर
कशासाठी ऐकत नाहीये की डॉक्टरांनी?
असं आहे का की तुम्ही सांगितल्यानंतर ते येत नाहीत? मग तसं नाही तरी तुम्ही पेशंटला मग
मग मग पेशंट मेलाय ना, पेशंट मेलाच. प्रश्न तिथं काय आहे?
पेशंटच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार झाला ना.
पेशंट सिरियस असेल तर ठीक होता आजपर्यंत, पेशंट मेलाय तो, मग काय? म्हणजे तुम्ही इतकं हलगर्जीपणा, म्हणजे एखाद्याच्या जीविताशी खेळताय तुम्ही,
तुमचं स्वतःच्या एका चुकीमुळे हा जीवाशी
हो, जीव देऊसाठी
जीवाशी
खेळणं म्हणजे
तयार
खेळताय ना,
जीव गेलाच
होता, जीव
मग तेच सांगतो ना, जीवाशी
त्याच्यात, असं झालेलं आहे.
घालवसाठी होता सरकारी हॉस्पिटलमध्ये, बाकी वाटतं होऊन येऊचा नाही.
खेळतायत. आता याच्यात काय होणार आहे? ह्यांच्यावर गुन्हा दाखल करा, ह्यांच्यावर गुन्हा दाखल करून काय मिळणार आहे?
त्यांच्यावर करणार.
पेशंटला काय मिळणार? पेशंट गेला ना, तो तरी येऊ शकत नाही आता. पण काय तुमची अडचण ती तरी सांगा ना की तुम्ही मेन डॉक्टरांना का सांगितलं नाही?
तुम्ही सर, तुम्ही मेला, तुम्ही प्रमुख नाही इथले, तुम्ही बोला नाही विचार काय काय ते काय करायचं काय बोलला त्याला.
हा प्रकार प्रसंग आता आमच्या बरोबर झाला, असा प्रसंग किती जणांबरोबर
ती लेडीज आहे त्यामुळे आम्ही काय तिच्यावर बोलू
तुम्ही असंही करू
झाला?
शकत नाही.
नका की तिने मला सांगितलं नाही. जबाबदारी तुमची पण आहे, तुमची पण जबाबदारी आहे, प्रोटोकॉल
तुमची वाय, मी मागाशी हेच सांगितलं, जबाबदारी
नाही नाही,
प्रमाणे जबाबदारी तुमची आहे,
तुमची वाय.
दोन दिवसांनी
लक्षात घ्या.
जर असे डॉक्टर जर करत असतील
अवलंबून.
कारण कसं आहे माहिती आहे सर, आपण ज्यावेळी एखादी गोष्ट मेन तुम्ही आहात इथले, हा उपअधीक्षक तुम्ही आहात, तुमच्याकडे किती
तर जबाबदारी तुमची वाय.
हा पण केला फोन तो सकाळ असतो.
ओपीडी झाली, किती झालं, किती ऍडमिट नाही झालं, काय नाही झालं, हे तुम्ही आधी प्रॉपर बघितलं पाहिजे.
बघायला पाहिजे.
ठीक आहे, हा पेशंट तुमच्याकडे ऍडमिट झाला नाही, पण काही गोष्टी हा पेशंट तुमच्याकडे येऊन गेला आहे तर समजलं, हा हे तुम्ही वाचलाच नाही, वाचलाच जर तुम्ही नसेल तर तो पेशंटची काय अवस्था आहे तुम्हालाही समजली नाही,
झालं.
काल तो केस पेपर बघा, कालच्या केस पेपरवर काय अवस्था आहे हो त्याची रात्रीच्या ह्याच्यावर, रात्रीची अवस्था काय आहे, रात्रीचं कुठचं ते
यांनी सांगायलाच पाहिजे होती. बघा ना त्याच्यावर.
सहा तारीख, सहा तारीख आहे.
बघा, कालचा बघा.
तो तो बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
आणि तो रात्रीचा तोच तो पहिला अण्णा तो नाही, वरचा वरचा वर.
ट्रीटमेंटच केलेली नाही ना जास्त.
तुमचं तुम्ही खूप मोठा ब्लंडर मिस्टेक केलेला आहे. तुम्ही एकतर पेशंट क्रिटिकल होता, तो ऍडमिट करायचा, ऍडमिट केला नाही, तुम्ही यांना इन्फॉर्म केलं नाही,
नाही नाही, रात्री त्या पेशंटाची अवस्था काय होती कागदोपत्री,
एकदम ते विकनेस वगैरे लिहिलंय ना कागदावर त्यांनी.
मग त्यांची जबाबदारी नाही. रात्री येऊन गेल्यानंतर हे काय बघणं बिघणं तुमचंही काम नाही. सकाळी बघितलाच नाही, मग रात्री सुद्धा हे बघत नाही तुम्ही, म्हणजे तुमचं काम चुकीची आहे, जबाबदारी आहे.
रात्री विकनेसच होत आहेत म्हणतात ना सर.
इथं सिव्हिअर विकनेस लिहिलेला आहे आणि प्रेशर लो आहे, म्हणजे ह्या पेशंटला आपण घरी पाठवतच नाही.
मग तेच सांगतो आम्ही तो.
हे बेसिक आहे.
म्हणजे तुमची जबाबदारी आहे.
हे पेपर लिहिलंय कोण?
रात्रीचं तुम्ही बघितला, सकाळचं आम्ही म्हणतो नाही बघितला, तो उठून चालून गेला.
तुम्ही लिहिलंय ना? मग हे तुम्ही प्रेशर टाकलंय ना, तुम्ही शंभर बाय सिक्स्टी टाकलंय ना प्रेशर.
हा,
मग एवढा प्रेशर हायपोटेन्शन मधला पेशंट तुम्ही घरी पाठवताय म्हणजे तुम्ही इथंच तुमची सगळ्यात मोठी चूक.
हे बघत नाही सर तुम्ही सुद्धा. रात्रीचं तुम्ही काय बघत नाही सकाळी येऊन कोण येऊन पेशंट रात्री गेले.
हे काय तुम्हाला दाखवलंच नाही त्यांनी.
ऍडमिट पेपर, ऍडमिट जे असतात ना राऊंड घेऊन तिथले ऍडमिट पेशंट बघतो
ऍडमिट असले तर बघतले.
हा,
आणि ओपीडी जे आहेत त्यातले रेग्युलरचे
ऍडमिट हे काय, हे डायरेक्ट गेले,
हे असलं काय बघत नाही तुम्ही.
हे कसं डायरेक्ट
हे
हे गेले.
गेला.
डायरेक्ट गेले.
हा,
ऍडमिट झाला तर ते बघू जातं, ऍडमिट असलं ते बघू जातात ना.
ऍडमिट असतं तर ते बघले नसतो. ह्यो डायरेक्ट कागदच घेऊन गेलो असतो, होय ना? हा, कागदच घेऊन गेलो.
हा, त्याच्यावर ते यांच्याकडे आले. अरे पण मुळात कसा, ह्यांनी जर तो दुर्लक्ष केलं नसतो तर ह्यो प्रकार घडलंच नसतो ना या विषयात.
जा, तुम्ही काही ऍडमिट करायची गरज नाही. स्वतः समोर तो पेशंट सांगत होता मला ऍडमिट करा म्हणून. हा बघा, आता मनस्थिती नाही, भाऊ आहे त्यांचा.
तर मी त्याला आमच्या अडचणीची वाट आहे, थांबून घ्या इकडे. ते म्हणले आम्ही पाठवलं इकडे, काय गरज नाही त्याला. सकाळी येऊन फक्त ब्लड चेक करायचं होतं, रिपोर्ट त्याचा रक्त कमी असेल तर रक्त चढूया, नाही तर इंजेक्शन गोळ्या चालून त्याचं रक्त कव्हर होऊन जाईल. बरं, सकाळी तुमच्याकडे आला, सकाळी तरी तुम्ही.
सिव्हिअर मिस्टेक आहे सर याच्यामध्ये, ह्याच्यात एक्सक्यूज करून चालणारच नाही. हां, ते क्लिअर कट. हां, आणि विशेष म्हणजे इथे एम एस फिजिशियन आहे, म्हणजे जिथले आपलं तो दोन असताना सुद्धा ह्यांनी ओपिनियन घेतलेलं नाही. त्या दोघांना काहीच माहीत नाही. आता रेड्डी डॉक्टर माझ्या बाजूलाच आहे. एक मिनिट, रेड्डी डॉक्टर बोलतो, सी एस सरांना एकदा सांगा.
हॅलो सर. हा सर. हो सर. हो सर. हो सर. हो सर. हो.
हां सर,
तुमचं काय म्हणणं आहे ते पण सांगा.
रिल्यू रिल्यू सांगू एम एसला आहे, म्हणजे मिस्टेक आहे, ब्लंडर मिस्टेक आहे. हो.
झाले असतील की गेले घरी,
मग का? कारण आहेत ना.
आता हा ताबडतोब तो घरी गेल्यानंतर ताबडतोब झाल्यामुळे ते आलो.
ऑफ झाले. हा, हे- हे
लक्षात आलं.
समजा उद्या आज संध्याकाळी झाला असता, उद्या झाला असता, आम्ही नाही येणार होतो.
दहा मिनिटात झाला, दहा मिनिटात.
दहा मिनिटात झाले म्हणून आलो नव्हतो.
तो घरी पण गेला नाही, बसत गेलाय तो पेशंट घरी बसत गेलाय, घर राहिला जरा एक दोन मिनिटावर आणि तो तिथे ऑफ झालाय.
I V पण नाही
म्हणजे विचार करा ना तुम्ही. आणि त्या पेशंटला तुम्ही घरी पाठवताय म्हणजे कसले काय टाप टाप काय ठेवलाय तुम्ही?
त्याला आणि सोमवारी या म्हणून सांगतात परत.
सोमवारी
आणि सर तुमची पण एक चुकी आहे, लक्षात घ्या.
गोरगरिबांचं हॉस्पिटल म्हणून जे सरकारी
त्यांची पण चुकी आहे, तुमची
मी मगाशी
देतात
पण
पण
स्टाफ
चुकी
तुम्हाला
त्यांची पण चुकी
आहे.
काय सांगितलं, तुम्ही पेशंट इथे
काय ठेवलाय हा?
बंद करा ना सर्व.
आल्यानंतर ओपीडी समजा तुमची पन्नास शंभर झाली तर ती ओपीडी काय होती काय नव्हती, कुठचं ऍडमिट होतंय का, या बघितलं पाहिजे ना तुम्ही.
हो, नाही तर बंद करून टाका. ओपीडीच बंद करून टाका. ओपीडीच बंद करा. ओपीडीच बंद करा
नाही नाही, राऊंड सोडा, राऊंड तो पेशंट त्यांनी ऍडमिट केला नाही गेला, पेशंटच ऍडमिट केला, त्यामुळे त्यांचा राऊंडचा प्रश्न येत नाही.
राऊंड सोडा आणि ओपीडी बंद करून टाका. राऊंड काय करूचा?
जे राऊंडला होते ते त्यांनी घेतले, पण क्रिटिकल असताना यांनी त्यांना सांगितलं पाहिजे होतं ना की हा बाबा असंच आहे, बरं याच्यावर आहे ना स्पष्ट दिसतंय छत्तीस हजार काउंट झाले आहेत.
साहेब कालच त्यांनी विचारलं पाहिजे, काल त्यांची जबाबदारी असते, हे जबाबदार इथे आहेत ना. मग काल रात्री पेशंट नऊ वाजेपर्यंत इथे होता, काल त्यांनी जर विचारलं तर त्याचा पन्नास बीपी आहे, पेशंट अशक्त आहे, मग एवढी गोष्ट घडलीच नसती. तुम्ही सकाळी बोलवता, नशीब तो पेशंट सकाळी आला परत,
तुम्ही सांगायचं ना.
नाही तुम्ही मॅडम का सांगितलं नाही, का सांगितलं नाही?
रात्रीच काहीतरी झालं असतं.
तुम्ही घाबरू नका, पण का नाही सांगितलं याचं कारण तरी आम्हाला समजू दे. काय इथे काय वेगळं काय चालू आहे का तुमचं, किंवा अन्य काय ह्याच्यावर काय आहे का, का तुम्हाला कोणाचं बर्डन होतं, काय काय इथे नेमकं चालू आहे ते सांगा.
एका आधी विचारा, छत्तीस हजार पेशी कमी येते का समजले ते का बघायला
तुम्हाला तुम्ही जर तुमचे वरिष्ठ तर कणकवलीत होते, वरिष्ठ कणकवलीत होते, पेपर तर तुमचा सांगतोय, हा मग तुम्ही वरिष्ठांना का सांगितलं नाही? कशासाठी तुम्ही म्हणजे समजा वरिष्ठ आता हजर नाहीये, त्यांना पोहोचायला चार तास लागतायत की अन्य काय, तर तुम्ही असंही काय नाहीये, ते तेच म्हणतो ना, मग यांनी का सांगितलं नाही?
तसाही काय नव्हता, ते होते ना.
बेसिक म्हणजे गोष्ट आहे की पेशंट क्रिटिकल आहे हे माहीत असताना तुम्ही ते घरी कसं जाऊ दिले त्याला? पेशंट इंडोर करायचा, तुमचे एम एस आहेत, एम एसला बोलवायचं, एम एसला सांगायचं. हे म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे.
त्यांचं म्हणणं एक आहे, बॉडी ताब्यात ते घेणार नाही.
बघू दहा मिनिटांत बोलत होतो.
मी तुम्हाला आता सांगतो,
तुम्ही तिच्यावर कारवाई कराल हा वेगळा प्रश्न आहे.
हा वेगळा विषय.
आमचा माणूस गेला, आमचंही नुकसान झालं.
कुटुंब उद्ध्वस्त झालं ना त्यांचं.
मुलांचा बाप गेला, बायकोला नवरा नाही झाला, आणि तुमच्याकडे
शिकणारी मुलं आहेत हो शाळेत.
भावाला भाऊ नाही झाला, त्याला जबाबदार कोण?
काल आलं सुरेश
ते सुद्धा हलगर्जीपणा.
हलगर्जीपणा तुमच्या चुकीमुळे.
सर काल ह्याला बोलवायचं, कालच ऍडमिट करायचं आहे. सकाळी त्याला नातवानाच्या ओपीडीत जा, ओपीडीत ब्लड बँक मध्ये जा, त्याच्यानंतर हे मॅडम अठरा नंबरला जाऊन दाखवा, याच्यातच तो पेशंट गेलाय.
हो रात्री चेक का हो मॅडम, रात्री ब्लड चेक का नाही केलं? हो मॅडम, ब्लड
साहेब रात्री बँक
रात्री कोणी तपासलं?
थांब, ब्लड चेक का नाही केलं?
तुम्ही तपासलं?
हा हा रात्री का नाही केलं?
हा, रात्री कोणी तपासलं?
रात्री नाही तपासत कुठच्या पेशंटचे ब्लड, पाच नंतर नाही तपासत,
प्रॉपर ट्रीटमेंट साहेब होत नाही. आपण
का
दुसऱ्या दिवशी बोलवतो.
प्रत्येक वेळी तुम्हाला मी सांगतो काही ना काही कारण असतात, प्रॉपर ट्रीटमेंट होत नाही.
चेक नाही केलं? नाही येत कसे लॅब वाले?
नाही नाही, लॅब चोवीस तास तुमची चालू राहायलाच पाहिजे.
लॅब वाले का नाही येत हो रात्री? ते हे सांगतात नाही येत
लॅबवाले येतात ना,
नाही येत म्हणून.
म्हणून कॉलवर.
सांगायचं ना, एम एस येतात.
ते डिस्चार्ज दिले नाही.
कुठले लॅबवाले येत नाही तुमच्या वेळी बोलून घ्या त्यांना सुद्धा.
अरे, होत नव्हता.
तुम्हाला यांनी सांगितलंय की काय लॅबवाल्यांना फोन करायचा नाही रात्री म्हणून, असा काय विषय आहे का?
रात्रीचा येत नाही हे सांगितलं का? त्या बोर्डवर ना, बोर्डवर तुम्ही दहा ते पंधरा डॉक्टरांची नावं लिहिली आहे.
मग मग तुम्ही काय तुमचा यायलाच पाहिजे.
त्या दहा ते पंधरा डॉक्टरांची एक डॉक्टर नाही इथे.
नाही नाही, असं कुठे आहे का तुमची लॅब रात्री सात नंतर बंद, आठ नंतर, असं काय विषय आहे का? मग काय प्रॉब्लेम आहे? यायलाच पाहिजे. बरं, लॅब असिस्टंट तुमचे आहेत ते सगळे कणकवलीतलेच आहेत.
तो कामतेकर साहेब पाच सहा चार नंतर नंतर परत जात नाही, दुसऱ्या दिवशी नऊ वाजता संध्याकाळी चार नंतर.
लॅबवाले सुद्धा यायला पाहिजे, एक्सरे वाले सुद्धा यायलाच पाहिजेत ना.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.